नमस्कार मित्रांनो, गुड हेल्थ चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे. आपल्या चेहऱ्यावरती आलेले पिंपल्स, काळे डाग कसे दूर करावेत? कारण उन्हाळा चालू झालाय. उन्हाळ्यामुळे आपल्या त्वचेवरती काळे डाग येतात, पिंपल्स येतात. मग अशा वेळेला आयुर्वेदिक उपायाने आपले काळे डाग निश्चितपणे दूर होतात. आपल्यासमोर दिसत आहे ही वेलची. दररोज आपण या आहारामध्ये हिचं सेवन करतो. या वेलचीच्या सेवनामुळे आपलं आरोग्य सुधारण्यास मदत होते. केवळ आरोग्यच नाही तर सौंदर्य वाढी वाढीसाठी सुद्धा ही वेलची खूप महत्त्वाची आहे. या वेलचीच्या वापराने आपल्या चेहऱ्यावरील पिंपल्स, काळे डाग दूर होण्यास मदत होते. ही अशी ही गुणकारी वेलची, यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत, म्हणून याचा वापर जर आपण आपल्या चेहऱ्यावरील पिंपल्स, काळे डाग दूर करण्यासाठी केला तर निश्चितपणे हे दूर होतात. वापर कसा करायचा आहे, चला कृतीला सुरुवात करूया. साधी कृती आहे. याचा वापर करून आपल्याला लागणार आहे वेलचीची पूड म्हणजेच पावडर, वेलची पावडर. यामध्ये असलेले हे जे दाणे आहेत याचे आपल्याला एक चमचा वेलची पावडर आपल्याला बनवायची आहे. हे आपल्याला दिसत आहे. याची वेलची पावडर बनवून आपण घेऊया. मी एक चमचा वेलची पावडर बनवून घेतलेली आहे, एक चमचा. आणि यामध्ये आपल्याला मिसळायचा आहे एक चमचा मध. केवळ आपल्या चेहऱ्यावरीलच डाग नाही तर आरोग्यासाठीही फायद्याची अशी ही वेलची. यांचं एकत्र मिश्रण करायचं आहे आणि याच्या वापराने या याच्या मिश्रणाने आपल्या चेहऱ्यावर आलेले काळे डाग, पिंपल्स पूर्णतः नाहीसे होतात. याचा साईड इफेक्ट नाही. ॲक्ने आलेला असेल, ज्या ठिकाणी ॲक्ने आलेला आहे, काळे डाग आहेत, पिंपल्स आहेत, अशा ठिकाणी रात्रभर या वेलची पावडर जी आपण बनवून घेतली आहे, हे जे मिश्रण तयार केले हे आपल्याला लावायचं आहे. आणि रात्रभर लावल्याच्या नंतर तुम्हाला फरक नक्की जाणवेल. लवकरात लवकर तुम्हाला हा फरक दिसेल. अशी ही गुणकारी अँटीऑक्सिडंट असलेली ही वेलची आपल्या सौंदर्य वाढीसाठी खूप फायद्याची. आपल्या चेहऱ्यावर आलेले पिंपल्स, काळे डाग पूर्णतः नाहीशी करणारी अशी ही हे मिश्रण तयार झालंय. ज्या ठिकाणी तुम्हाला मुरूम, काळे डाग, पिंपल्स आले असतील अशा ठिकाणी हे लावा आणि यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. त्याचबरोबर तुम्ही जर रात्री जेवण केल्यानंतर जर वेलची खात असाल तर याचा वापर केल्यामुळं तुमचं रक्त शुद्ध होतं, तुम्हाला झोप चांगली लागते, याच्या सुगंधाने वासाने तुमचा मूड चांगला होतो. अशी ही वेलची गुणकारी आपलं आरोग्य तर वाढवणार आहेच, त्याचबरोबर सौंदर्य वाढीसाठी सुद्धा या वेलचीचा वापर आपण करू शकता. पूर्णतः काळे डाग, पिंपल्स नाहीसे करणारी अशी ही वेलची, याचा वापर करून आपलं सौंदर्य वाढवू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.